नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती आणि 29वा महत्वाचा प्रश्न बघतोय. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही आपली सिरीज चालू आहे आणि या सिरीज मधला हा 29वा प्रश्न, 29वी व्हिडिओ आणि या अगोदर आपण 28 व्हिडिओमध्ये 28 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न बघितलेले आहेत जे परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट आहे. बघा मित्रांनो, ही सिरीज खूप महत्वाची आहे. जो विद्यार्थी या सिरीज मधले सगळे प्रश्न बघेल त्याला नक्कीच चांगले मार्क मिळतील. तर आज आपण अर्थनियोजन या प्रकरणातला एक महत्वाचा प्रश्न बघणार आहोत. शेअर्स आणि दलाली यांच्या संदर्भातला प्रश्न आहे जो शेवटच्या सराव संचामध्ये आहे आणि खूप महत्वाचा आहे. 1-2 मार्काला हा प्रश्न आपल्याला हमखास विचारला जातो. तर वळूयात या प्रश्नाकडे, पण या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो. तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण शेअर खरेदी करतो किंवा विकतो त्यावेळेस आपल्याला दलाली द्यावी लागते. म्हणजे खरेदी करताना सुद्धा दलाली द्यावी लागते आणि विकताना सुद्धा दलाली द्यावी लागते. मग या दलालीचा संबंध या ठिकाणी आपण बघणार आहोत, कशा प्रकारे ही दलालीची वजावट करून आपल्याला त्या शेअरची किंमत मिळते, या सगळ्या गोष्टी आपल्याला आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा इथे काय की एका शेअरचा बाजारभाव, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की शेअर ज्यावेळेस आपण एक खरेदी करतो किंवा विकतो तो बाजारभावावरती, दर्शनी किमतीवरती अजिबात नाही. तर शेअरचा बाजारभाव 200 आहे, तर जे आपल्याला दिलंय ते या ठिकाणी आपण लिहून घेऊयात. बाजारभाव आपल्याला दिलेला आहे रुपये 200. ओके, त्याच्यानंतर रुपये 200 हा बाजारभाव आहे आणि त्याच्यानंतर तो खरेदी करताना दलालीचा दर, बघा दलालीचा दर या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे 0.3%. यांनी म्हटलंय 0.3% दलाली दिली तर शेअरची खरेदी किंमत किती. बघा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला तो शेअर खरेदी करायचा आहे तर बाजारभाव म्हणजे 200 रुपये तर त्याला द्यावेच लागणार आहे. शेअर खरेदी करताना शेअरची किंमत जी 200 रुपये जो बाजारभाव आहे तो त्याला द्यावा लागणार, पण त्या बाजारभावासोबत ही दलाली सुद्धा द्यावी लागणार आहे. म्हणजे शेअरची खरेदी किंमत म्हणजे बाजारभाव अधिक दलाली हे सूत्र ऑटोमॅटिकली तयार होत आहे. तर अगोदर आपल्याला दलाली काढावी लागेल. दलाली, तर ही दलाली किती असणार आहे? आपल्याला दलालीचा दर 0.3% दिलाय, म्हणजे 200 रुपयावरती 0.3%, 200 गुणिले 0.3 भागिले 100, 0.3% म्हणजे काय, 0.3 भागिले 100 आपल्याला करायचं आहे. तर बघा हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, राहिले काय बाबा 2 गुणिले 0.3. बघा बेत्रिक 6 म्हणजे 0.6. दलाली किती आली आपल्याकडं? दलाली बरोबर आपल्याला मिळालेली आहे 0.6. आता आपण शेअरची खरेदी किंमत काढू. बघा शेअरची खरेदी किंमत, खरेदी किंमत, ओके, किंमत, शेअरची खरेदी किंमत काय असेल? मगाशी मी तुम्हाला सांगितलं की शेअर खरेदी करताना जो बाजारभाव आहे, जी रक्कम आहे ती द्यावी लागेल, प्लस दलाली सुद्धा द्यावी लागेल. मग इथं लिहायचं बाजारभाव अधिक दलाली, बाजारभाव अधिक दलाली, अधिक दलाली. ओके, शेअरची खरेदी किंमत बाजारभाव अधिक दलाली. बाजारभाव किती आहे बाबा? 200 रुपये. मग बाजारभावाच्या जाग्यावर आपण या ठिकाणी 200 लिहून टाकू आणि अधिक दलाली किती आहे? 0.6. तर इथे या ठिकाणी आपण लिहूया 0.6. 200 अधिक 0.6 किती झाले बाबा? रुपये 200.6. म्हणजे शेअरची खरेदी किंमत म्हणजे बाजारभाव अधिक दलाली, हे सूत्र तुम्हाला माहिती पाहिजे. मी बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे बघणार आहोत, बरोबर. तर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न सुद्धा यासारखाच आहे, फक्त तो वेगळा आहे. इथे काय दिलंय, शेअरचा बाजारभाव 1000 रुपये असताना तो शेअर विकला व त्यावर 0.1% दलाली दिली, तर विक्रीनंतर मिळालेली रक्कम काढा. आता इथे शेअर काय केलेला आहे? विकला गेलेला आहे. मगाशी जर आपण बघितलं तर शेअर विकत घेतला होता. शेअर ज्यावेळेस विकत घेतला जातो त्यावेळेस शेअरची खरेदी किंमत काय होते? बाजारभाव अधिक दलाली. पण इथं आता शेअर विकला जाणार आहे. मग आपण पहिली गोष्ट, ज्या गोष्ट किमती आपल्याला दिल्यात त्या आपण लिहून घेऊयात. पहिली गोष्ट मला दिलाय बाजारभाव, बाजारभाव बरोबर रुपये 1000, बरोबर. आणि मला दलालीचा दर, दलालीचा दर आपल्याला दिलेला आहे 0.1%. आता लक्षात घ्या, विक्रीनंतर मिळणारी रक्कम म्हणजे मी ज्यावेळेस एखादा शेअर विकेल त्यावेळेस मला 1000 रुपये मिळणार आहेत. हे 1000 रुपये मिळणार कारण शेअरचा बाजारभाव 1000 आहे. मी जर माझ्याकडे असलेला एक शेअर विकला तर मला 1000 रुपये मिळणार आहे, पण त्या 1000 रुपयामधून मला 0.1% दलाली द्यावी लागणार आहे. म्हणजे मला 1000 रुपयामधून दलाली वजा करावी लागणार आहे. म्हणजे शेअरची विक्री किंमत म्हणजे बाजारभावातून दलाली वजा करावी लागते, म्हणजे बाजारभाव वजा दलाली, विक्री किंमत. मग आता पहिली दलाली काढूया. दलालीचा दर 1% तर आपण या ठिकाणी दलाली काढून घेऊयात. दलाली काय बाबा, 1000 रुपयावरती दलालीचा दर जो आहे तो आपल्याला 0.1% दिलाय, म्हणजे 1000वर 0.1% म्हणजे 1000 गुणिले 0.1 भागिले 100. आता हे दोन शून्य आणि हे दोन शून्य गेले, म्हणजे 10 गुणिले 0.1 केलं तर माझ्याकडे काय राहतंय रुपये 1. 1 रुपये काय झाला बाबा, शेअरवरची दलाली जी आहे ती 1 रुपया झाला. आता आपल्याला काय करायचं, शेअरची विक्री किंमत, शेअरची विक्री किंमत, विक्री किंमत एकदम सोपा मुद्दा आहे. विक्री किंमत बघा, मगाशी आपण म्हटलं मला शेअर विकायचा आहे, जर मी हा शेअर विकला, एखाद्या व्यक्तीने 1000 रुपयाचा तो शेअर विकला तर त्याला 1000 रुपये मिळणार आहे. 1000 मिळाल्यानंतर त्याला ही त्या 1000 मधून ही जी दलाली आहे ती त्याला द्यावी लागणार आहे. म्हणजे 1000 आले आणि दलाली वजा झाली, म्हणजे बाजारभाव वजा दलाली. आपण या ठिकाणी लिहू बाजारभाव वजा दलाली. तर आता या ठिकाणी मला बाजारभाव किती दिलाय बाबा? बाजारभाव दिलाय 1000 रुपये. मग बाजारभावाच्या जागेवर लिहा 1000 रुपये, रुपये 1000. आणि वजा दलाली किती दिले बाबा? 1 रुपया. मग इथे लिहा रुपये 1 रुपया. आता 1000 मधून 1 रुपया गेला, किती राहिला? रुपये 999. तर या ठिकाणी 999 रुपये आपलं उत्तर आलं. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. बघा मित्रांनो, दोघांपैकी एखादा प्रश्न येऊ शकतो. आकडे बदलू शकतायत, संख्या बदलू शकतायत, नावं बदलू शकतायत, परंतु प्रश्न असा असेल. लक्षात ठेवायचंय, शेअरची विक्री किंमत म्हणजे काय बाबा? शेअर जर विकला तर बाजारभाव वजा दलाली आणि खरेदी किंमत बाजारभाव अधिक दलाली. तर आजच्या या चर्चेमध्ये थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो सांगतो. जर तुम्हाला गणित भाग 1 आणि 2 जर अवघड जात असेल तर काळजी करू नका, कारण गणित भाग 1 आणि 2 तुम्हाला सोपा वाटावा यासाठी आपण आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर आपण 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात आणि या व्हिडिओमध्ये आहेत सगळी महत्वाची गणितं, म्हणजे बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत येऊन गेलेली सगळी महत्वाची गणितं तुम्हाला या कोर्समध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर सगळी महत्वाची सूत्र, गुणधर्म, प्रमेय या सगळ्यांवरती आपण या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस मी या कोर्सवर लाईव्ह येत असतो, लाईव्ह येऊन महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करत असतो आपण. आणि त्याचबरोबर महत्वाच्या नोट्सच्या PDF file, महत्वाच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file सुद्धा तुम्हाला या आपल्या ॲपवरच बघायला मिळेल. ओके, या कोर्समध्ये बघायला मिळेल. आता या कोर्सची किंमत किती आहे? फक्त 49 रुपये. म्हणजे तुम्ही महिन्याला फक्त 49 रुपये भरायचे. 49 रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स जो आहे तो तुम्हाला अभ्यासायला मिळेल आणि तुमचा गणित विषय सोपा जाईल. 49 रुपयामध्ये तर मोबाईलचा रिचार्ज पण येत नाही, पण 49 रुपयामध्ये तुम्ही अभ्यास करू शकताय गणिताचा. ओके, तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.